नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर काय चाललं आहे? तर बरे आहेत का? मी पण बरी आहे आणि आले कामावरती. तर <clears throat> मला चला एक सकाळी सकाळी व्हिडिओ काढावा आणि आपल्या भाऊ बहिणींसोबत बोलावं. तर आता वाजले आहे 7 सकाळचे. तर आले कामावर आणि आज संडे असल्यामुळं थोडं लेट आले. तर मला सकाळी सकाळी एक व्हिडिओ काढावा, मग दिवसभरात कामात काय वेळ भेटत नाही काय नाही, आणि आपलं काम जास्त म्हणजे वाढलेलं आहे. आणि सकाळी कामावर यायचं, दुपारी पुन्हा घरातलं काम, पुन्हा कामावर यायचं, तर त्याच्यामुळं वेळ भेटत नाही, म्हणून काही व्हिडिओ टाकले नाहीत मी आता. म्हणजे मुंबईला आल्यापासून तर काही व्हिडिओ टाकले नाही, टाकले तर पण गावचे व्हिडिओ टाकले मी, जेवढे अपलोड केले होते तेवढे. तर अजून आहेत पण ते पण टाकणार आहे. तर नक्की बघा, नक्की सपोर्ट करा. आणि एक तुम्हाला सांगायचं आहे, तर आपण नवीन बिझनेस चालू केलेला आहे, तर असा सपोर्ट राहू द्या तुम्ही. आणि <clears throat> तो बिझनेस म्हणजे चांगला आहे का कसा आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा, त्याच्यात आपला फायदा होईल का, तर ते पण तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर केलं आहे, आता बघू, प्रयत्न करायला काय हरकत आहे आपल्याला. म्हणून मी आता म्हणजे कालपासून एक नवीन बिझनेस चालू केलेला आहे, छोटासा आपला. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. आणि कसं वाटतंय, तर हा बिझनेस आपला चालन का, आपल्याला म्हणजे त्याच्यात काहीतरी फायदा होईल का, तर तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि खूप दिवसाची इच्छा होती माझी, तर आपलं स्वतःचं काहीतरी करायला पाहिजे, स्वतःचं काहीतरी करायला पाहिजे. बघू आपण आता शून्यातून सुरुवात करायची आपल्याला, तर बघू यश आलं तर चांगलीच गोष्ट आहे. तर केली आता कालपासून सुरुवात, तर बघू. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे आणि पूर्ण व्हिडिओज बनवणार, आणि मग कसं वाटतंय तुम्हाला तुम्ही नक्की सांगा. तर तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे आणि सपोर्ट करा, जे नवीन असतील सबस्क्राईब करा. तर खूप दिवसाच्या माझ्या मनात होतं, तर आपल्याला काहीतरी बिझनेस करायला पाहिजे, आपलं स्वतःचं काहीतरी पाहिजे. तर हे कामं करून करून आता काय कंटाळा आला आहे, नको नको वाटतंय, पण काय करावं, काम केल्याशिवाय तर पर्याय नाही, असं झालं आहे. तर हे काम पण करायचं आपलं दुपारापर्यंत, 12 वाजेपर्यंत आपलं हे काम काही सोडायचे नाहीत, हे काम पण करायचं आणि दुपारच्या नंतर आपला बिझनेस चालू करायचा. तर आपल्याला त्याच्यात पण आपल्याला पैसे भेटते ना, असं काही नाही, पण बघू आता, चालू तर केलं आहे, विचार येते डोक्यात, चालू तर केलं आहे आपण, पण बघू आता, प्रयत्न केला आहे छोटासा. तर नक्की सपोर्ट राहू दे तुमचा. आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे, म्हणजे पूर्ण व्हिडिओ बनवून दाखवणार आहे. आता कसं वाटतंय तर नक्की सांगा तुम्ही. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. चला ठेवते, बाय. कामावर आली आता.